आज आपण बनवणार आहोत बिना पाकातले रव्याचे लाडू, एकदम चविष्ट, मौसूद आणि तोंडात टाकताच विरघळणारे. तर याच्यात आपण दुधाचा बिलकुल वापर केलेला नाहीये, त्याच्यामुळं हे लाडू तुम्हाला 1 महिना काय 2 महिनेसुद्धा टिकू शकतात. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी सीमा, Maze smart kitchen तुमचे स्वागत आहे. तर बघा आपण रेसिपीसाठी इथं काय तयारी केलेली आहे. इथं मी 2 वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. आपल्याला रवा खूप बारीक घ्यायचा आहे, 0 नंबरचा असतो तो रवा घ्यायचा आहे. 2 वाटी रव्यासाठी इथं मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. तर आपल्याला साखरेचा पाक वगैरे काही करायचा नाहीये. आपल्याला सुरुवातीलाच ही मोठी साखर आहे मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घ्यायची साखर. आता 2 वाटी रवा, 1 वाटी साखर आणि 1 वाटी तूप घेतलेलं आहे. आणि इथे मी थोडे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू आणि बदाम. इथं वेलची पावडर घेतलेली आहे आणि इथं टुटी फ्रुटी घेतलेली आहे थोडी. ती मुलांना ॲट्रॅक्टिव्ह करण्यासाठी त्याचा वापर करणार आहोत आपण, म्हणजे मुलं आवडीने खातात. यात अजून एक सिक्रेट इंग्रेडियंट आहे, ते मी तुम्हाला रेसिपीच्या पुढे सांगणार आहे. तर चला आपण आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथं बघा मी कढई घेतलेली आहे. शक्यतो आपल्याला कढई जाडबुडाचीच घ्यायची आहे, कारण रवा आपला खूप बारीक आहे, रवा करपू नये म्हणून जाडबुडाची कढई घ्यायची आणि गॅसची आच आपल्याला एकदम मीडियम ठेवायची असे. तर बघा आता पहिल्यांदा आपण काय करूया, इथं मी बघा तूप घेतलेलं आहे. तूप जास्त पातळ पण नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही आहे, मीडियम आहे. तर इथं पहिल्यांदा आपण 2 चमचे तूप कढईत घालून घेऊया. आता कढई आपली नॉर्मल गरम झालेली आहे, त्याच्यामुळं तूप पण वितळायला लागलेलं आहे. आता तूप वितळत येतंय तोपर्यंत आपण याच्यात रवा घालून घेऊया. याच्यात 2 वाटी रवा घालायचा आणि छान व्यवस्थित हलवत राहायचं. आपल्याला हा रवा घातला का नाही की एकसारखं हलवत राहायचं आहे. आणि गॅसची आच तुम्ही बिलकुल वाढवू नका. तुमचा गॅस जर स्लो केल्यानंतर एकदमच बारीक असेल ना तर तुम्ही मीडियमपेक्षा थोडासा कमी ठेवा. तर बघा आता आपल्याला रवा एकसारखा हलवत राहायचा आहे. रवा आपल्याला एकदम छान भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण रवा आहे ना एकसारखा हलवत राहून व्यवस्थित भाजून घेऊया. तूप जे टाकलंय ना ते अख्ख्या रव्यात सगळं मिक्स व्हायला पाहिजे. आता मी इथं काय करते बघा, 2-3 मिनटं रवा छान भाजून घ्यायचा. रव्याचा असा आपल्याला सुगंध पण यायला पाहिजे व्यवस्थित आणि रवा करपायला पण नाही पाहिजे, म्हणून आज आपण एकदम कमी केलेली आहे, कारण रवा बारीक आहे त्याच्यामुळं. तर आता रवा सगळा व्यवस्थित असा एकसारखा हलवत राहायचं. तुम्ही अजिबात मध्ये कोणतं काम काढू नका, फक्त रव्याकडे व्यवस्थित लक्ष द्या. रवा आपला बिलकुलसुद्धा लागायला नाही पाहिजे. तर आता मी काय केलं बघा, इथं 4-5 मिनटं रवा हलवत हलवत इथं नंतर 4-5 मिनटं हलवायचा. त्याच्यानंतर आपल्याला अजून 2 चमचे तूप ॲड करायचं आहे त्याच्यात. आणि परत 2 चमचे तूप घातलं की आपल्याला परत रवा हलवून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणसाल तूप एकदम टाकूनच हलवायचा रवा, पण नाही. आपण काय होतं, एकदम तूप जर घातलं ना तर रवा हलवताना तूप पटकन गरम होऊन जातं आणि मग रवा लगेचच करपतो. रवा भाजला जात नाही, करपला जातो. त्याच्यामुळं काय होतं मग सगळ्या आपल्या रेसिपीत वास पण व्यवस्थित येत नाही, सगळा करपट वास येतो. त्याच्यामुळं आपण तुपाचा थोडा थोडा वापर करत रवा छान असा 3-4 मिनटं भाजून घ्यायचा आहे. आता आपण रवा भाजून अजून 3-4 मिनटं झाले बघा. आता मी तिसऱ्यांदा हे 2 चमचे तूप घालत आहे. आता तूप घालून अजून आपल्याला 4 मिनटं छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणता रवा भाजायला खूपच उशीर लागतोय, पण जेवढं आपण शांतपणे व्यवस्थित सादगीने करू ना तेवढी रेसिपी आपली खूप छान आणि सुंदर होणार आहे आणि एकदम चवीला उत्कृष्ट होणार आहे बघा. तर असा रवा सारखा एकसारखा हलवत राहा तुम्ही. आता बघा रवा छान 4 मिनटं हलवून झालेला आहे. अजून त्याच्यात थोडंसं तूप घालून घेते बघा. आता अजून थोडंसं तूप घालायचं, 2 चमचेच तूप घातलेलं आहे. अजून थोडंसं हलवून घेऊया आपण ह्याला, म्हणजे छान आता सुगंध यायला लागलाय. तुम्ही बघताय बघा आता कलरसुद्धा चेंज होत आलेला आहे, म्हणजे रवा आपला भाजत आलेला आहे. आता अजून थोडंसं हलवून घ्यायचं आपल्याला एकसारखा, म्हणून मध्ये कुठलंही काम काढायचं नाही, कारण रवा भाजणं आपलं व्यवस्थित रवा भाजणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याचीच आपली महत्त्वाची रेसिपी आहे. तर बघा आता छान रवा भाजून झालेला आहे. आता आपण काय करायचं, रवा भाजून झालेला आहे, आता गॅस बंद करून घ्यायचा. रवा भाजून झाला, गॅस बंद केला की आता आपण काय करायचं, मगाची जी आपण पिट्टी साखर बनवली होती ना ती पिट्टी साखर नंतर टाकायची. 2 मिनटं आपल्याला आधी थोडी कढई आणि रवा थोडासा थंड होऊन द्यायचा आहे. आता 2 मिनटं ठेवलं होतं मी, थोडं थंड झालं आहे. आता ही पिट्टी साखर ह्याच्यात सगळी घालून घ्यायची, म्हणजे पिट्टी साखर ह्याच्यात छान मिसळली जाते आणि थोडं सोमट गरम असलं का नाही त्यातच घालायची आपल्याला पिठी साखर. त्याच्यानंतर मी बघा विलायची पावडर घातलेली आहे, थोडी विलायची पावडर करून ठेवली होती मी आधी पूड, ती घातलेली आहे. आता हे सगळं छान मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण गरम रव्यात साखर घातली आहे ना, थोड्याफार अशा साखरेच्या गुठळ्या होत्यात, त्याच्यामुळं असं व्यवस्थित दाबत दाबत असं दाबून घ्यायचं बघा, म्हणजे गुठळ्या छान मोडल्या जातात. काही इतक्या पण घट्ट गुठळ्या होत नाहीत, नॉर्मल असतात, तर त्या लगेच मोडल्या जातात. सगळी साखर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर सगळीकडं छान मिक्स होते बघा. आता सगळी साखर मिक्स होत आलेली आहे आणि सगळ्या गुठळ्यासुद्धा व्यवस्थित मोडलेल्या आहे आणि रवा छान भाजलेला आहे तुपावर, सुगंध पण एकदम छान येत आहे. आता आपण काय करायचं, ही रवा छान भाजून झालेला आहे, ही झाऱ्याने आहे ना सगळं असं व्यवस्थित दाबून घ्यायचं, सगळं व्यवस्थित साईडने दाबून घ्यायचं आणि नंतर आपल्याला आता हे व्यवस्थित दाबून झालं की बघा ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता झाकण ठेवून हे आपण अर्धा तास ठेवून देऊया, म्हणजे रव्याला एक छान सॉफ्टपणा येतो. आता अर्ध्या तासानंतर बघा रवा एकदम छान कडक होता पहिल्यांदा भाजलेला, आता छान सॉफ्ट झालेला आहे. आता हे सगळं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हलवून छान घेतलं की नंतर आपल्याला काय करायचं आहे, जे थोडं तूप राहिलेलं होतं ना ते तूप आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. आता अजून मी इथं 2 चमचे तूप घालत, 2 ते 3 चमचे तूप घालून घेत आहे. तर बघा इथं मी अजून तूप घालून घेतलेलं आहे राहिलेलं आणि आता हे अजून आपण हलवून घेऊया. सगळं छान तूप व्यवस्थित मिक्स करून घेऊया सगळ्या मिश्रणात. आपण साखर वगैरे घातलेली आहे, म्हणजे लाडू बांधताना एकदम छान व्यवस्थित येतात, लाडू अजिबात फुटत वगैरे काही नाहीत. आता हे जे मिश्रण आहे ना ते आपल्याला काय करायचं, मिक्सरच्या भांड्यात घालून आपल्याला मिक्सरला थोडं थोडं फिरवून घ्यायचं, म्हणजे कुठं गुठळ्या वगैरे काय असल्या ना साखरेच्या त्या निघून जातात आणि रव्याला एक सॉफ्टनेसपणा येतो. त्यासाठी आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. कडेच्या साईडला बघा असा तुपाचा लेअर येतो ना, ते सुद्धा सगळं आतमध्ये काढून घ्यायचं. त्याच्यामुळं आपले लाडू खूप छान बांधले जाणार आहेत, एक चिकटपणा येतो त्याच्यात, म्हणून आपल्याला ते सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर मिक्सरचं मोठं भांडं असेल ना तर तुम्ही जास्त घालून मिश्रण बारीक केलं तरी चांगलं होईल. तर बघा आता हे सगळं मी याच्यात भांड्यात काढून घेतलेलं आहे. हे छान व्यवस्थित झालेलं आहे बघा. आणि तुम्हाला मी मगाशी म्हटले होते ना लाडू एकदम छान येतात बघा, बांधायला फुटत नाही. तर बघा मी पहिल्यांदा तुम्हाला डेमो दाखवते. लाडू एकदम मस्त येतात बघा, अजिबात फुटत वगैरे काही नाहीत बघा, एकदम मौसूद आणि एकदम छान व्यवस्थित येतात बघा. आता हा लाडू मी फोडून टाकला. आपल्याला मी तुम्हाला सांगितलं होतं एक सिक्रेट इंग्रेडियंट्स आहे तो घालायचा आहे. तो सिक्रेट इंग्रेडियंट्स म्हणजे ही मिल्क पावडर. ही मिल्क पावडर आपण जर घातली ना याच्यात तर लाडू इतके सुंदर इतके रिच होतात ना, कारण आपण दुधाचा बिलकुलसुद्धा वापर केलेला नाही आहे, त्याच्यामुळं आपल्याला ही मिल्क पावडर घालायची आहे. तर मिल्क पावडर घालून सगळं हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडरमुळं लाडू इतके खूप सुंदर लागतात ना. तर बघा आता ही सगळी मिल्क पावडर मी ह्याच्यात मस्तपैकी मिक्स करून घेत आहे, त्याच्या काही गुठळ्या वगैरे काही होत नाहीत. आणि इथं बघा आता मी ह्याच्यात टुटी फ्रुटी घालत आहे, ती पण छान ह्याच्यात लाडू एकदम व्यवस्थित दिसतात. हे लाडू बाप्पालाच काय तुम्हाला पण सगळ्यांना, लहान मुलांना, बाप्पांना सगळ्यांना आवडतील असे सुंदर लाडू होणार आहेत हे. तर बघा ह्याच्यात टुटी फ्रुटीचा पण वापर केलेला आहे, त्याच्यामुळं मुलं का नाही आकर्षित होतात आणि खात्यात, त्याच्यामुळं आपण ह्याच्यात टुटी फ्रुटीचा वापर केलेला आहे. बघा लाडू असे आपल्याला हातावर वळून घ्यायचे आहेत, काही दोन्ही हात लावायला लागत नाहीत, काही नाही, एका हाताने मस्त एकदम व्यवस्थित छान लाडू येतात. तुम्हाला याच्यात अजून काही मेवा वगैरे बारीक करून घालायचा असला तरी तुम्ही घालू शकता. तर बघा इथं मी बदाम असा निम्मा कापलेला आहे उभा, त्याचा काप असा चिटकवलेला आहे. बघा असे एकदम छान व्यवस्थित लाडू होत्यात, एकदम मऊसूद आणि मस्तपैकी लाडू होत्यात. तर आता आपल्याला हे लाडू सगळे असे वळून घ्यायचे आहेत. बघा एकदम छान लाडू होत्यात, एकदम मस्त चवीला तर एकदम टेस्टी. आणि बाप्पाच्या प्रसादाला आपण नेहमी काय बनवायचं, आपण काहीतरी आपल्या डोक्यात चालूच असतं, काहीतरी बाप्पाच्या प्रसादासाठी बनवायचं आहे. मागच्या वेळेस बघा मी तुम्हाला मोदकाच्या छान रेसिपी सांगितलेल्या आहेत. मोदकाच्या मी 3 रेसिपी तुम्हाला लॉंगला दिलेल्या आहेत बघा, लॉंग व्हिडिओ केलेला आहे. आणि शॉर्टला सुद्धा एक पानाचा मोदक बनवलेला आहे, आपले खाऊचं पान असतं ना त्याचा मोदक बनवलेला आहे. ती पण रेसिपी खूप छान आहे बघा, तो पण मोदक छान लागतो. तर अशा नवनवीन रेसिपी तुम्ही बाप्पा आहे तोपर्यंत बाप्पाच्या प्रसादासाठी बनवत जा. आणि आता गौराई पण येणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा असे छान आकर्षक पदार्थ छान वाटतात. तर बघा हे लाडू आपले बनवून तयार आहेत, एकदम सुंदर आणि चवीला एकदम टेस्टी आणि रिच असे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.